नमस्कार भावांनो, आपण काल व्हिडिओ एक बनवले होती की सनी ड्रायव्हरने शेपूट चावला. ह्या प्रकरणासाठी मी तुम्हाला बोललेलोच होतो की कमिटीनं काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने एक निर्णय घेतलेला आहे. कलम एकशे सतरा लागू झालेला आहे मित्रांनो. जो ड्रायव्हर ह्याच्यानंतर बैलांचा शेपूट चावेल किंवा काय होईल किंवा अंगठी लावेल असं काय प्रकार घडले तर त्या ड्रायव्हरवर एकशे सतरा कलमानुसार कारवाई केली जाईल मित्रांनो. आणि हा कलम लाव-, लावला हा खरंच चांगली गोष्ट झाली मित्रांनो, कारण मुक्या जनावरांच्यावर अन्याय नको होता आपल्याला आणि ह्यासाठी तर आपला लढा होता मित्रांनो. आणि आता जे काय घडले हे खरंच चांगलं घडलं आणि सनी ड्रायव्हर पण चांगला ड्रायव्हर असताना ह्या अशा गोष्टी त्याला करणं सुद्धा चुकीच्या आहेत त्या, आणि त्याने ह्या गोष्टी जरा पाळाव्यात. मागच्या मैदानात बी झालं, त्याच्यानंतर परत दुसऱ्या मैदानात ह्या गोष्टी त्यानं केल्या, ह्या चुकीच्या होत्या आणि ह्या गोष्टी परत इथून पुढे होऊ नये, नाहीतर सनी ड्रायव्हरवर सुद्धा कारवाई होईल आणि दुसऱ्या कोणत्याही ड्रायव्हरनं केलं तरी त्या ड्रायव्हरवर सुद्धा मित्रांनो कारवाई होईल, असं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनुसार ही आता सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, ड्रायव्हर होणं ही काय कसं आहे, बैलांच्यावर अत्याचार करून ड्रायव्हर होणं ह्यापेक्षा सर्वांनी विठ्ठल नानांचा उद्देश घेऊन ड्रायव्हर व्हा मित्रांनो. विठ्ठल नाना तर तुम्ही बघतच आहात, कधीही कुठल्याही नंदीला एक टच सुद्धा केला नाही विठ्ठल नानाने. असं तुम्ही दैवत ठेवा मित्रांनो. विठ्ठल नानांना बैलगाडी क्षेत्रातलं देव माणूस उगाच म्हटलं जात नाही मित्रांनो. काहीतरी त्या माणसानं एवढं मोठं केलंय, त्यामुळे त्या माणसाला बैलगाडी क्षेत्रातलं दैवत म्हटलं जातं मित्रांनो. सर्जा सुंदर एवढे जबरदस्त असे नंदी बकासूरच्या त्या गाडी मारलेली आहे मित्रांनो. असल्या नंदींच्या गाडीवर बसून सुद्धा विठ्ठल ड्रायव्हरनी आज तागायत कधीही कुठल्या नंदीला टच सुद्धा केला नाही. ह्याला म्हणतात खरंच मनापासून सल्यूट करण्याचं माझं तर मन करतंय मित्रांनो विठ्ठल नानासनी. विठ्ठल नानांनी जे घडवले बैलगाडी क्षेत्रात, अशा पद्धतीने ड्रायव्हरांनी आपलं स्वतःचं नाव घडवावं मित्रांनो. असं बैलांचं शेपूट चावा घेऊन किंवा काय करून असं करू नये मित्रांनो, असं तुमचं नाव होणार नाही, उलट नाव खराब होणार. आणि जर कोणत्या ड्रायव्हरला असं वाटत असेल की आपण बैलांचा शेपटीचा चावा घेऊन किंवा अजून काय उद्योग करून जर आपण यूट्यूबवरती ट्रेंडिंगला यावं ह्या गोष्टीसाठी जर तुम्ही असलं सर्व करत असाल तर हे आजच बंद करा मित्रांनो, कारण एकशे सतरा कलम लागू झालेला आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला भविष्यात बैलगाडीवर म्हणजे बसता सुद्धा येणार नाही, अशा काय घटना होऊ शकतात. आणि ह्याच्या आधी सुद्धा आपण म्हणत होतो की सहा महिने किंवा वर्षभर असं बॅन करावं कोणत्याही ड्रायव्हरनं असं काय केलं तर. पण मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने हे सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय सर्वांना मान्य करावा लागणार, कारण हा एकशे सतरा कलम लागू झालेला आहे मित्रांनो. आता कोणत्याही ड्रायव्हरनं अशा घटना केल्या तर ह्याच्यानंतर त्या ड्रायव्हरवर कारवाई ही तर केलीच जाईल मित्रांनो. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला सर्जा सुंदर आणि बकासूर ह्या सर्व नंदींसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.